ग्रामीण भागातील युवकांच्या सहभागातून व संघटन बांधणीतून युवा सेना अधिक मजबूत होईल. तसेच शिवसेनेचे धगधगता विचार व मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सुरू असलेले लोकहिताचे कार्य तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी युवा सैनिक सज्ज असतील, असा विश्वास युवा सेना राज्य कार्यकारिणी सदस्य शिवाजी मुरलीधर जाधव यांनी व्यक्त केला. हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील पट्टणकोडोली व रेंदाळ जिल्हा परिषद मतदारसंघातील युवा सेना पदाधिकारी नियुक्ती कार्यप्रसंगी ते बोलत होते. येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असून पट्टणकोडोली व रेंदाळ जिल्हा परिषद मतदारसंघात शिवसेनेला मानणारा मोठा वर्ग आहे. येथील आपली संघटना बांधणी, जनहिताची आंदोलने, सर्वसामान्य लोकांशी शिवसैनिकांची असणारी नाळ, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्याबद्दल जनमानसात असणारी आत्मीयता, यामुळे शिवसेनेच्या धनुष्यबाणाचा शिवसैनिक जिल्हा परिषदेत पाठवून इतिहास घडवण्याचा संकल्प हाती घेण्याचा निर्धारही यावेळी करण्यात आला. यावेळी शिवसेना उपजिल्हाप्रमुख विजयकुमार स्वामी, युवती सेना जिल्हाप्रमुख सलोनीताई शिंत्रे, उपतालुका प्रमुख महेश माळी, नितीन गायकवाड, शरद पाटील, प्रवीण चव्हाण, तानाजी शिंदे, धुळा रामण्णा, विक्रम जगदाळे, विठ्ठल रामण्णा यांच्यासह युवा सेनेचे पदाधिकारी व युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पीड न्यूज 24साठी विनोद शिंगे.